तू काम करशील, एकटा मेहनत करशील, मग मी काय करू? ते असं बसून आरामानं खाऊ? अरे वेंकी, काय वेंकी, संसार आपल्या दोघांचा आहे, मग मी एकट्यानं कष्ट का करणार? नको काळजी करू वेंकी. कुठं संसार दोघांचा आहे म्हणल्यावर दोघांनी मिळून कष्ट करायला पाहिजे.
Hi Abhijit Pawar, hi.
आपण दोघांनी मिळून कष्ट केले तर लवकरात लवकर नुकसान भरपाई होईल आपली.
Like done करा. तुमचं स्वागत आहे लाईव्हमध्ये.
नको काळजी करू, त्याच्यापेक्षा लई वाईट दिवस बघितलेत मी. घे काय, नको काळजी करू. आपण दोघं मिळून कष्ट करू आणि मग बघ, दोघं मिळून आपलं घर नव्यानं उभं करू. फक्त मला साथ दे वेंकी. येशील ना? आले की मग. चल हात दे.
लाईक डन केल्याबद्दल आपलं खूप खूप स्वागत आहे, आभार आहे, धन्यवाद. बोला, गणपतीची आरती झाली का? आलात का तुम्ही गणपतीला खास? बस बाहेर बस माऊ. हाय.
जयंतला कसं कळलं? मी इथल्याच जागी नसले तर तू कशासाठी आलीस इथे? ते अधिराज दादा तुम्हाला बोलवत होते ना, ते सांगायला आले होते मी इथे. कोणते अधिराज? काकू, अगं काय झालं? काही प्रॉब्लेम आहे का? तुम्ही अशा घाबरला का आहात? हे बघा, तुम्ही बोलू शकता माझ्याशी.
बॉस, तुम्ही जा, तिथे तुमची गरज आहे.
नव्या आव्हानाला तारिणी भेटणार.
अगं तारिणी पळून गेली आहे. तारिणी पळाली?
मालती आपल्या समोर येणार का तारिणीचं दुसरं रूप? जगन्नाथ गंगाराम ज्वेलर्सह प्रस्तुत तारिणी उद्या रात्री साडेनऊ वाजता झी मराठीवर.
प्रस्तुत करता जगन्नाथ गंगाराम ज्वेलर्स, एक सुवर्णमय परंपरा.
भरा. Special partner Govind the happy makers. शेवटी मला माझ्या स्वप्नातली शाईन मिळाली. जाणून घ्यायची कशी? Coming soon.
हाय, बोला, या लाईव्हला स्वागत आहे आपलं.
एक लहान मुलगा ज्याचे दोन अस्वच्छ हात आणि एक
तुम्ही आमच्यासारख्यांच्या लाईव्हला कसे याल? हां, अर्ध उघडं अर्ध झाकलेलं असेल तिथे जाल नाही का?
याची मॅजिकल मिसळा, शेक करा आणि साबणाच्या किमतीत गोदरेज मॅजिक हँडवॉश तयार.
सागर साळुंके, आपलं स्वागत आहे. जेवण झालं आमचं, तुमचं झालं का? थोडा वेळच थांबणार आहे म्हणजे तुमच्या लाईव्हला यायला बरं पडेल मला. लाईक डन करा जरा. हॅलो, येणार आहे येणार आहे आता तुमच्या लाईव्हला सुद्धा. मी थोडा वेळच घेते, जास्त वेळ नाही घेत. लाईक डन नाही केलं, thank you. Like done केल्याबद्दल बहुत बहुत धन्यवाद, आपका बहुत स्वागत है. केलात, ओके, धन्यवाद. आपल्यासारख्यांच्या लाईव्हला नाही हो कोणी येणार. ते कसं आता म्हणतात ना, झाकलं सव्वा लाखाची मूठ म्हणतात, तशातली तरा आहे हो. हं, झाकलेली मूठ ही सव्वा लाखाची असते, उघडली तर फुकाची असते, सगळं फुकट जातं. म्हणून काही लोक आपल्या लाईव्हला येत नाहीत. हां, काही लोकांचे लाईव्ह ओके असतात, उघडे उघडे असतात म्हणूनच ते येत नाहीत हो.
ती क्लॅरिटी इथे पूर्ण करा. अडवण्याचा प्रश्न नाही आहे, आहे प्रेमळ ही देखा
हातात काळे मणी घातलेला फोटो टाकलाय, तुम्ही टाकलाय का?
घेते. सगळ्यांना सांगितलं,
चालेल चालेल, बघते मग पोस्ट बघते हा तुमची.
जिथे डेटॉल वापरलं जातं तिथे लोक कमी आजारी पडतात. डेटॉल.
अजून काय म्हणताय बोला.
आपण भारताचं नंबर वन क्वालिटी ऑइल Gemini वापरलं पाहिजे. गव्हर्नमेंट रेकग्नाइज टेस्टिंग एजन्सी म्हणते.
हां बघते बघते, हो हो बघते तुमचा.
फरशी आणि संडासमधला फरक कळत नाही.
नवीन नवीन शॉर्ट व्हिडिओ आला असेल तर बघते. पाऊस नाही आत्ता, पाऊस गेलाय, मगाशी येऊन गेली सर.
सनफ्लॉवर ऑइल.
तब्येत ठीक आहे हो, काय सारखी तब्येत आजारीच असते मी. आज मी नाही कुठे गेले, मला बरं नाही वाटत नीटसं, नाही गेले कुठे.
सोडणार नाही.
लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. तिसरा कोण आहे लाईक डन? तब्येत ठीक आहे साधारण, असं काही नाही, माझे फक्त पाय दुखतात, हे हे पाय आहेत ना एवढेच दुखतात हे, बाकी काही नाही. बोला.
अजून काय म्हणताय बोला. तुमचे व्हिडिओ मी बघणार आहे आता. फोनला अपडेट आला आहे, फोन अपडेट करा मग. फोनला अपडेट आलाय तर करून टाका अपडेट, लगेच करा, म्हणजे लाईव्हला तुम्हाला फायदा होईल, नवीन कोरो होईल सगळं व्यवस्थित. हां, जरा करा अपडेट. ते सारखंच येत आहे, मलाही आलं आहे. सोळा नऊ अपडेट आहेत, नऊ अपडेट. मी तर कुठले चॅनल वापरत पण नाही, पण त्याचे अपडेट आलेत.
अशा गोष्टी ज्या मनाचं मनाशी नातं जोडतात, सर्वांना एकत्र आणतात. सदैव तुमची झी मराठी. पूजा पार्टनर पितांबरी.
बोला बोला बोला. लाईक डन केल्याबद्दल तुमचं खूप खूप स्वागत आहे. तिसरा लाईक डन कोणाचा तरी आलेला आहे, त्यांनी लाईक डनमध्ये कमेंट वगैरे काही केलेली नाही, कोण आहेत काय माहिती नाही. येतील, आले आले नाही आले सोडून दिले. ते दुसऱ्या लाईव्हला गेले असतील बहुतेक.
हात जोडते, पाया पडते तुमच्या, झाले तेवढे वाद पुष्कळ झाले. आता मला फक्त एवढंच सांगा की गणपतीचं काय ठरवताय तुम्ही? हे बघा आई, आपण गणपती वगैरे
सागर साळुंके, आपल्या लाईव्हला शक्यतो बडी लोक कोणी येत नाहीत बघा. ज्यांचे चॅनल ग्रो झालेले नाहीत किंवा ज्यांचे चॅनल मॉनिटाईज झालेले नाहीत अशी लोक आपल्या चॅनलला सुद्धा येत नाहीत. आपण मात्र त्यांच्या लाईव्हला जातो, आपण त्यांच्या लाईव्हला कमेंट करतो. कोणीही आपल्याला जास्त कमेंट करत नाहीत, कोणी येत नाहीत. आ, मी बघितलंय ते व्ही जी मस्ट असं म्हणून एक आहे कोणतरी, त्याच्या आत्ता लाईव्हला गेले, आपला कमेंट वाचत नाहीत, अजिबात वाचत नाही. मग त्यांना कमेंट करून फायदा काय सांगा बरं? हां, ते आपल्यासारख्यांना जर सपोर्ट करू शकत नाही तर आपण का म्हणून त्यांना सपोर्ट करायचा? ती एक वर्षा कावळे म्हणून आहे, ती सुद्धा आपले कमेंट वाचत नाही. पटापट पटापट सगळं रोलिंग होतं त्यांचं, आणि आपला कमेंट जर गेला नवीनच तर ते वाचत नाहीत. मी एकदा त्यांच्या लाईव्हला जाऊन आलेली आहे, लाईव्ह वाचत नाहीत ते. मी खूप अनुभव घेतलेला आहे, म्हणून मी शक्यतो लाईव्हला पाच जणं जरी आली मला तरी चिक्कार आहेत. लाईक डन केलं, भरपूर झालं. पहिले पहिले बघत होते व्हिडिओ, पण आता नाही कोणी बघत.
लक्ष्मीने या सगळ्या गोष्टींचं मनावर खूप दडपण घेतलंय. तू जाऊन बोल एकदा तिच्याशी. मन मोकळं झालं ना का बरं वाटेल तुला.
बोला. फोनला तुमच्या अपडेट येत असेल तर अपडेट करून घ्या वेळीच. झटकन होतं ते, काय वेळ नाही लागत, झटकन होतं, म्हणजे तुम्हाला त्याचा फायदा होईल अपडेटला. माझा फोन अपडेट झालेला आहे, सिमला अपडेट येतो आपल्या, म्हणून तो तसा येतो बघा. करून टाका लगेच, वेळीच होऊन जाईल.
थांब. जयंत, आता तुला लवकरात लवकर पुन्हा दिसायला लागू दे. मग आपला पहिला गणपती आपण खूप छान साजरा करू.
पुन्हा दिसायला लागू दे.
हो का? काय झालं? काय झालं जयंत? तू तू असं हसतोस का? अरे जयंत, मी मी काही चुकीचं बोलले का?
नाही जानू, तू तू काही चुकीचं बोलली नाही. It's okay.
बरं पुरे आता. मी खाली जाऊन जरा आवराआवर करते किचनमध्ये. तू आराम कर. हा.
डोकरी क्या माल है, का बात है रे बाबा, डोकरी यानी क्या?
By the way Janu, grey sari तुझ्यावर खूप छान दिसते.
We talks किस बात के लिए क्या माल है? हम्म,
ग्रे साडी? जयंतला कसं कळलं मी ग्रे साडी नेसले ते? जयंत, जयंत, तुला कसं कळलं मी ग्रे साडी नेसले ते?
आपका कोई माल बिकने का है क्या?
मला सांग, तुला दिसायला लागलंय का? हा जयंत, सांग ना, तुला दिसायला लागलंय?
हो जानू.
जयंत, खरंच तुला दिसायला लागलंय? कॉंग्रॅच्युलेशन. मी मी दिसते ना तुला जयंत? हा, मी दिसते?
हो जानू.
किती किती चांगली गोष्ट आहे ही. म्हणजे बाप्पाच्या येण्याच्या भरवशावर तुझी दृष्टी परत आली आहे. तुला दिसायला लागलं.
आपका माल कैसा है?
कसलं भारी.
डोकरी का माल अच्छा है तो आपका कैसा होगा?
देवाजवळ जाऊन सांगतो पटकन.
हाँ, छोकरी का माल बोलते हो या डोकरी का माल बोलते हो? क्या बात करते हो? हाँ, लाइक डन करने के लिए आपका बहुत बहुत धन्यवाद. ऐसा तो मत बोलिए, हाँ, ऐसा तो मत बोलिए ना. हम किसी के भी लाइव में जाते हैं, ऐसी बात नहीं करते किसी को. हम सभी को अच्छी कमेंट करते हैं और अच्छा ही प्रेजेंट देते हैं. देखो, आपको हमारे लाइव में आना है तो आओ, नहीं तो नहीं आए तो भी कोई बात नहीं है.
कोई भी बात बोलते हो क्या? हाँ, अगर आपके घर की कोई चैनल वाला होता तो उसको भी ऐसे ही बात करते क्या?
का दरवाजा?
हम्म
काय करताय तुम्ही? गणपतीची तयारी? हो बोल. हो. तू कशासाठी आलीस इथे? ते अधिरा जरा तुम्हाला बोलवत होते ना, ते सांगायला आले होते मी इथे. बरं बरं. काकू, काकू काय झालंय? काही प्रॉब्लेम आहे का? तुम्ही अशा घाबरला का? हे बघा, तुम्ही बोलू शकता माझ्याशी. हो. आता गणपती येतील ना, पण आपल्या घरात गणपती बसवलेले नाही चालत. असं का? आणि मग तुम्ही हे सगळं का करताय? हे सगळं माझ्यापुरतंच. घरात कोणाला काही माहित नाही आहे याबद्दल. अहो, पण का? हां, तीन चारानंतर ना मला आणखीन एक मूल हवं होतं, पण काही केलं मला मूल होतच नव्हतं. म्हणून मी बाप्पाला नवस बोलले होते की तूच माझ्या पोटी जन्म घे, त्याच्या नावात सुद्धा तुझंच अस्तित्व असेल. आणि दरवर्षी गणेश चतुर्थीला माझ्या घरात तुझी प्रतिष्ठापना पण करेन. आणि देवाने माझा नवस ऐकला, मला सिद्धू झाला. काय सांगताय? बघू, माझा सिद्धू नवसाचा आहे. देवाने माझा नवस ऐकला आणि म्हणून मी ना आईना म्हणत होते की आपण माझा नवस पूर्ण करण्यासाठी गणपतीची
छोटे चैनल वालों को भी आगे बढ़ाने का आप सभी का हक होता है. आप सभी ने मदद करनी चाहिए. छोटे चैनल वाले को भी कब मिलेगा मौका? हुँ? आप आगे जाने वाले हो तो बीच में कोई ना कोई तो रास्ते में मिल जाता है. देखिए, उसका हाथ पकड़ कर लेके जाने का, वही तो अपना पुण्य का काम होता है. अगर आप पुण्य नहीं कर सकते, कम से कम कमेंट तो कर सकते हो, हाँ, लाइक तो कर सकते हो.
तुम्ही काही काळजी करू नका.
आप सभी का खाना हो गया है क्या? हमारा हो गया. देखो, हम खा पी के गोलियां लेके बैठे हैं. देखो, यहाँ गोलियां हमें चालू है, इसलिए हम लेके बैठे हैं और अभी आपसे बात कर रहे हैं. देखो,
हे काय?
अगं, काय म्हणून काय तुझ्यात गौरींच्या घरी बाप्पाचं आगमन होणार आहे ना, तेव्हा मूर्ती तयार करायला माती आणली आहे.
ठो ठो डोकरी का क्या माल है, ये बात हमें आ, इसका अस, क्या अर्थ है ये बताइए आप. We talks
मूर्ती जितक्या लवकर तयार होईल ना
we talks channel ये जो है, इन्होंने ये जो बात लिखी है डोकरी का क्या माल है, तो सिर्फ हमें इसका अर्थ बताइए, इसका मतलब क्या है ये बताइए.
संतोषच्या कुटुंबाने आणि हे हरीश आणि संतोष
अगर अलग कोई मतलब हो तो आप हमारे लाइव में नहीं आने का, ना ही आए तो भी चलेगा, आपका बहुत बहुत धन्यवाद होगा.
प्रयत्न सोडायचा नाही. आपल्याला जे जे
किसी का नाम रखने का कोई अधिकार नहीं है आपको.
आता पुढे काय होईल हे काय आपल्या हातात नाही, बरोबर आहे की नाही?
हम लाइव चलाते हैं नाम रखने के लिए, नाम लेने के लिए. हाँ, आपको बोले तो कैसा लगेगा आपको?
बुद्धीची देवता
हाँ,
सगळ्यांची बुद्धी ताळ्यावर येईल.
खरंच तथास्तु, तुमच्या तोंडात तूप साखर.
आप आपके लाइव में आए ना तो हमारा कमेंट देखिए, फिर हमारे लाइव में आके हमें कमेंट करने का क्या. हाँ.
की मला एक खूप उत्साह आहे.
फक्त आजची रात्र सलू द्या. तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे उद्याची पहाट नवा आनंद घेऊन येईल. हो ना? बरं, हे घ्या, मी पाट आणते. बाहेरच बनवूया ना?
हो, सुरू करूया.
मिसेस कानेटकर, काय झालं? तुमचा आवाज असं काय येतोय? All okay? नाही डॉक्टर, काहीच ओके नाहीये. एक प्रॉब्लेम झालाय. मला असं वाटतं जयंतला दिसायला लागलंय. आज तुम्ही फक्त आमच्या पाठीशी उभे नाही राहिलात, तर आमच्यावर झालेले आरोप तुम्ही परतवून लावले. अहो, आज चक्क तुम्ही तुमच्या वडिलांना, तुमच्या आजींना घेऊन माझ्या घरी गेलात आणि माझ्या वडिलांची माफी मागायला लावली. स्वतःच्याच कुटुंबाविरुद्ध उभं राहायचं इतकं धाडस, इतकं धैर्य कुठून आणता हो तुम्ही?
गाणं झालं.
आता वाजता गाजता नाही सगळे गणपती बाप्पा.
तिथं कमी दिसणार आम्ही. बरं आहे माझं. पंधराशे रुपये झाले. हो दादा, thank you इकडे पैसे तुमच्या हातात. भले माणूस दिसणार नाही. या गावात दिसत नाही तुम्ही. साफसफाई करायला गंमत गंमत केली मी. अशी गंमत करत असतो मी अधूनमधून. होईल लवकरच होईल.
उद्या रात्री दहा वाजता झी मराठीवर.
शेवटी मला माझ्या स्वप्नातली शाईन मिळाली. शाईन घ्यायची तशी कमिंग सून. शाईन अशी स्वप्नात आली.
शक्ती बाय लायझॉल लागतं फिनाईलपेक्षा अर्थ आणि किडे मकोड्यांना पळवतं दमदार सुगंधासह.
वापराल तर फिनाईल विसरू जा.
So festive सीझनचा काही प्लॅन नाही, bridal night done right. After पार्टीसाठी इंडो फ्युजन परफेक्ट. प्रत्येक क्षणी डिफरंट तुम्ही, प्रत्येक क्षणी ट्रेंडसह अमेझॉन सोबत. अमेझॉन, प्रत्येक क्षण फॅशनेबल.
कोई ना कोई अलग अलग यूट्यूब में लाइव में आते हैं, कुछ भी कमेंट करते हैं, नहीं अच्छा लगता.
पौने आठ घंटे चालीस मिनट
इसलिए तो हम लाइव थोड़ी देर ही चलाते हैं और थोड़ी देर के बाद चले ही जाते हैं.
इनोवेशन के रास्ते पर डेढ़ घंटे
हमें अच्छा नहीं लगता किसी ने नाम रखने का, कोई भी उल्टा सीधा जवाब देने का, नहीं नहीं, बिल्कुल ही अच्छा नहीं लगता.
दूसरों की जिंदगी को स्क्रॉल करते करते दो घंटे बीस मिनट तो वहीं निकल जाते हैं.
आपको अच्छा लगता होगा तो दूसरों के लाइव में जाके आप बोल सकते हो क्या?
रह जाते हैं बस साठ मिनट.
हाँ,
उन चीजों
हम सभी का कमेंट पढ़ते हैं, सभी को कमेंट का जवाब देते हैं.
Nescafe Gold, carefully selected coffee beans, roasted to perfection for a rich aroma and a smooth taste. Time, जब मिले, जितना मिले, make the most of it. Nescafe, make your world.
Toilet कुठे? टॉयलेट एवढं स्वच्छ नाही होत. नवीन शॉवर, नवीन पाणी, कसं ठेवू स्वच्छ? हार्पिकचं सबस्क्रिप्शन घे. हे प्रत्येक फ्लश सोबत टॉयलेट ठेवते स्वच्छ एक महिन्यापर्यंत. Harpic flush mat, easy peasy toilet क्लिनिंगची subscription.
नवीन कोलगेट विजिबल व्हाईट पर्पल दातांचा पिवळेपणा कमी करते आणि देते एक व्हाईटर स्माइल. आता फक्त एकोणऐंशी रुपयात.
कधी परंपरा, कधी फॅशन, कधी नाते, तर कधी स्टाईल. जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्स, शृंगाराची परिभाषा.
हैदराबादी बिर्याणी आजोबांसाठी, मुलांसाठी.
वर्ल्ड क्युझिन एमआरपीच्या खाली घेईल जो परिवार तोच आहे. Thank you. Not not restaurant सारखं सुख घरच्या घरी.
Being a legend means reaching a point where no one else has. To give others a dream worth chasing. Ten years of Creta, legend forever.
Zee मराठीचा बाप्पा विराजमान इथे झालेला आहे म्हणल्यानंतर गौराईचं आगमन तर व्हायलाच पाहिजे. गणपती बाप्पा! उत्सव गणरायाचा, जागर लोककलेचा. इथे वाट कसली बघायची? फेर धरा, फेर रंगवा मंगळागौरीचा. मराठमोळ्या संस्कृती आणि लोककलांनी अवघा महाराष्ट्र सुखावला.